बुलेट मोटरसायकलचे बनावट सायलेन्सरवर वाहतूक पोलिसांनी चालविला रोड रोलर. अकोला जिल्ह्यातील सर्वच पोलीस स्टेशनमध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या संकल्पनेतून मॉडिफाय सायलेन्सर बुलेट मोटरसायकल चालकाकडून वाहतूक नियमाचे उल्लंघन करणे वाहन चालकावर वेगवेगळ्या वाहतूक कलमाअंतर्गत विशेष मोहीम कारवाई करण्यात आली. त्यामध्ये कलम 198 मोवाका बुलेट मोटरसायकल बनावटी सायलेन्सर वापरून कर्कश व मोठमोठे आवाज करून फटाके फोडणारे वाहन चालकांवर बनावट सायलेन्सरची विशेष मोहीम अकोला शहर तसेच अकोला जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात ही विशेष मोहीम राबविण्यात आली आहे. या विशेष मोहिमेदरम्यान शहर वाहतूक नियंत्रण शाखेने 50 बनावटी बुलेट सायलेन्सर जप्त केले. जप्त बनावटी नष्ट करण्याकरिता माननीय विद्यमान कोर्ट न्यायालय यांची परवानगी घेऊन नष्ट करण्यात आले. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनात अकोला उपविभागीय अधिकारी सतीश कुलकर्णी, मूर्तिजापूर उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे, अकोला शहर वाहतूक पोलीस निरीक्षक सुनील किनगे यांनी रोड रोलरद्वारे नष्ट करण्यात आली. यापुढेही कारवाई करण्यात येईल. सोबत गाडीचे ओरिजिनल कागदपत्रे जोडत ठेवावे. हेल्मेट, लायसन, ज्या वाहनांवर दंड प्रिंटिंग आहे त्यांनी त्वरित वाहतूक पोलीस शहर कार्यालय येथे दंड भरावा, असे आवाहन पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट बघत रहा. प्रतिनिधी धनराज सपकाळ, अकोला.